खासदार सुप्रिया सुळे यांनी पालकमंत्री अजित पवार यांच्यावर निशाणा साधलेला आहे. अजितदादांच्या काळात सुडाचं राजकारण सुरू झाल्याचा आरोप सुप्रिया सुळे यांनी केला. अनेक पालकमंत्री होऊन गेले पण असं सुडाचं राजकारण पाहिलं नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर आपला पालकमंत्री झाल्यावर विरोधकांचाही सन्मान होईल. मुळशीमधील कार्यक्रमात सुप्रिया सुळे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आधी डीपीडीसीच्या निधीवरून सुप्रिया सुळे यांनी अजित पवार यांच्यावर निशाणा साधलेला होता आणि त्यानंतर मात्र सुप्रिया सुळे यांनी पुन्हा एकदा पालकमंत्री अजित पवार यांच्यावर आता थेटपणे हल्लाबोल केला आहे.
अनेक पालकमंत्री पुण्यात येऊन गेले पण सुडाचं राजकारण कधीच पुण्यात आपण पाहिलेलं नाही. नवीनच काहीतरी येतंय. पण ठीक आहे, फार काही दिवस राहिलेले नाही आहेत, 1.5-2 महिन्याचा विषय आहे. त्याच्यानंतर आपल्याच विचाराचं सरकार येणार आहे आणि जी कोणी व्यक्ती पालकमंत्री होईल, जसा आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींचा मान सन्मान होईल तसा विरोधी पक्षाचाही मान सन्मान होईल. आपण लोकशाही पद्धतीने आपलं सरकार चालेल. अनेक पालकमंत्री पुण्यात
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.